रिद्धी सिद्धी संस्थेमध्ये महिला दिन उत्साहात साजरा. रिद्धी सिद्धी कृषी व ग्रामीण शैक्षणिक सामाजिक संस्था जांभुळणी या संस्थेमध्ये महिला दिनाचा कार्यक्रम उत्साहात साजरा केला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून करण्यात आली. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक रिद्धी सिद्धी संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सोनाली चव्हाण यांनी केले. प्रास्ताविकमध्ये त्यांनी रिद्धी सिद्धी संस्थेचा संस्थेने आजपर्यंत केलेला प्रवास महिलांना थोडक्यात सांगितला. तसेच पुढील काळामध्ये संस्था नवीन जे प्रोजेक्ट चालू करणार आहे, त्यामध्ये ग्रासरूट लीडरशिप व उमेद महिला उद्योग समूह त्याविषयी माहिती सांगितली. त्यानंतर एक चिमुकली अनन्या काळेल हिने शिवाजी महाराजांविषयी खूप छान असे वक्तृत्व केले. त्यानंतर रिद्धी सिद्धी संस्थेच्या अध्यक्षा सौ सुरेखा काळेल व उपाध्यक्षा प्रणाली काळेल यांनी महिला दिन विशेष महिलांवरचे गीत गायले. त्यानंतर डॉक्टर अपर्णा नरळे यांनी महिलांना आरोग्यविषयी मार्गदर्शन केले. त्यानंतर रिद्धी सिद्धी संस्थेच्या उपाध्यक्षा सौ प्रणाली काळेल यांनी बोलताना अपत्य मुलगी झाली की कुणीही नाराज होऊ नका, या उलट मुलगी झाल्यावर पेढे वाटा हा संदेश सर्व महिलांपर्यंत पोहोचवला. तसेच महिलांनी स्वतः सक्षम राहिले पाहिजे, तेव्हा तिचे कुटुंब सक्षम होते, हे या प्रसंगी बोलताना त्यांनी सांगितले. त्यानंतर अनिता कोकरे यांनी महिलांनी स्वतःच्या आरोग्यावर किती लक्ष दिले पाहिजे व त्यासाठी कोणता आहार घेतला पाहिजे याविषयी मार्गदर्शन केले. त्यानंतर म्हसवड अंगणवाडी सेविका अश्विनी फुटाणे यांनीही बेटी बचाव बेटी पढाव हा उपक्रम तसेच लेक लाडकी योजना याविषयी महिलांना मार्गदर्शन केले. रिद्धी सिद्धी संस्थेच्या समन्वयक स्वाती यांनी उमेद कमवा आणि शिकवा केंद्राविषयी खूप छान असे मार्गदर्शन केले. त्यामध्ये महिलांना शिकत शिकत कमवण्याची संधी संस्थेने कशा प्रकारे उपलब्ध केली आहे व महिला स्वतःच्या पायावर कशी उभी राहू शकते याविषयी मार्गदर्शन केले. त्यानंतर उमेद महिला विकास निधी लिमिटेडच्या व्यवस्थापक प्रतिभा यांनी घरामध्ये होणारा कुटुंबाचा मासिक खर्च, त्यामधून मासिक बचत कशी करायची, त्यामध्ये ग्रामीण भागातील परसबाग व शहरी भागातील परसबाग केली तर कशी बचत होते हे उदाहरणासहित पटवून सांगितले व त्यामधून बचत कशी करायची याविषयी मार्गदर्शन केले. त्यानंतर निधी बँकेमध्ये ज्या FD, RD, shares बचत गट योजना चालू आहेत याविषयी सविस्तर माहिती दिली. त्यानंतर रिद्धी सिद्धी संस्थेच्या अध्यक्षा सौ सुरेखा काळेल यांनी महिला पुढाकाराने कोणतेही काम हाती घेऊन ते पूर्णत्वास नेतात व त्यामुळे कुटुंबाचा विकास होतो. घरामध्ये महिला सक्षम असेल तर तिचे कुटुंब सक्षम होते. त्यामुळे प्रत्येक कुटुंबातील महिलांनी पुढाकार घेतला पाहिजे व आर्थिक, सामाजिक, राजकीयरित्या महिलांनी सक्षम व्हायला पाहिजे. त्यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती व आपल्या मुलांची देखील प्रगती होत असते. अशा प्रकारे खूप छान असे मार्गदर्शन त्यांनी केले. त्यानंतर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करिश्मा यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शोभा यांनी केले. या कार्यक्रमासाठी रिद्धी सिद्धी संस्थेच्या अध्यक्षा सुरेखा काळेल, उपाध्यक्षा डॉक्टर प्रणाली काळेल, डॉक्टर अपर्णा नरळे, उमेद महिला विकास निधी लिमिटेडच्या संचालिका सौ सुरेखा दोरगे, मुख्य कार्यकारी अधिकारी सोनाली चव्हाण, उमेद कमवा आणि शिका केंद्राच्या व्यवस्थापक शोभा व स्वाती उमेद महिला विकास निधी लिमिटेडच्या व्यवस्थापक प्रतिभा व करिश्मा तसेच म्हसवड व आजूबाजूच्या खेड्यातील महिलांमध्ये अनिता कोकरे, विमल चव्हाण, अनिता शिंगाडे, सारिका कोकरे, प्रियांका लिंगे, भाग्यश्री कोके, नीता ढाले, वैशाली लांडगे, वर्षा चव्हाण, अश्विनी फुटाणे, सुनीता नामदास, रेश्मा सोनावणे, शुभांगी गोरड, भाग्यश्री लांब इत्यादी महिला उपस्थित होत्या.